Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे हिंदू धर्मातील सर्वात मोठा, सर्वात पवित्र आणि सर्वात महत्त्वाचा सण दिवाळी. या सणांमध्ये आपण आपल्या घराची साफसफाई करतो, रंगरंगोटी करतो, कंदील लावतो, कारण आपली अशी श्रद्धा आहे की या काळात माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि आपल्याला आशीर्वाद देते. पण तुम्हाला माहीत आहे का, घराच्या साफसफाईत वापरली जाणारी एक साधी वस्तू आपला झाडू ही वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानली जाते. अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये झाडूला साक्षात माता लक्ष्मीचे रूप म्हटले आहे, कारण झाडू आपल्या घरातील दरिद्र्य, गरिबी आणि नकारात्मकता दूर करून समृद्धीचा मार्ग मोकळा करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या दिवसांमध्ये झाडू खरेदी करण्यापासून ते त्याचा उपयोग करण्यापर्यंतचे अत्यंत महत्त्वाचे, गुप्त आणि अचूक नियम सांगणार आहे. या नियमांचे पालन केल्यास तुमच्या घरात प्रचंड धनलाभ होईल आणि तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य कायमचे दूर होईल अशी दृढ श्रद्धा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. घरात सुख समृद्धी आणण्यासाठी झाडू खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त आणि दिवस खूप महत्त्वाचा आहे. झाडू खरेदी करताना आपण काही गंभीर चुका करतो, ज्यामुळे घरात लक्ष्मी येण्याऐवजी अशुभता वाढते. वास्तुशास्त्रानुसार शनिवारी झाडू खरेदी करणे घरातील आर्थिक स्थिरता आणि बचत कमी करते. या दिवशी झाडू खरेदी केल्यास घरात रोगराई वाढते असे मानले जाते. रविवार आणि मंगळवार हे दिवस देवी देवतांना समर्पित असल्याने या दिवशी झाडू खरेदी करणे योग्य मानले जात नाही. ग्रहण काळात खरेदी करणे. ग्रहणाच्या वेळी झाडू खरेदी केल्यास नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. झाडू खरेदी करण्यासाठी वर्षातील सर्वात शुभ काळ हा दिवाळीच्या आसपास असतो. विशेषतः लक्ष्मी मातेचा दिवस म्हणजे शुक्रवार किंवा धनत्रयोदशीच्या अगोदरचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. पण लक्षात ठेवा, तुमच्या घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य हवे असल्यास नवीन झाडू दिवाळीच्या दिवशी अमावस्येला घरी आणावा असे वास्तुशास्त्र सांगते. या दिवशी झाडू खरेदी केल्यास वर्षभरातून 12 महिने घरात लक्ष्मीचा वास राहतो. नवीन झाडू आणण्यापूर्वी जुन्या झाडूचे काय करायचे हा प्रश्न अनेक जणांना पडतो.
जुन्या झाडूचा अपमान करणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान करण्यासारखे आहे. काय करावे? विल्हेवाट लावण्याची वेळ. जुना झाडू कधीही सकाळच्या वेळी किंवा दुपारी फेकू नये. जुना झाडू नेहमी सूर्यास्तानंतरच घराबाहेर टाकावा. जुना झाडू टाकून देण्यापूर्वी त्याला लहान तुकड्यांमध्ये तोडा किंवा निकामी करा. अखंड जुना झाडू घरातून काढल्यास घरातील धनसमृद्धी बाहेर जाते अशी धारणा आहे. जुना झाडू कधीही मुख्य दरवाजासमोर, तुळशीच्या रोपाजवळ किंवा पवित्र ठिकाणी फेकू नये. त्याला शांतपणे आणि आदराने कचरा पेटीत टाका. कोणत्याही परिस्थितीत गुरुवारी जुना झाडू घराबाहेर टाकू नका. आता आपण त्या मुख्य उपायाबद्दल बोलूया जो तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडून देईल. झाडूला ही एक खास वस्तू बांधल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करेल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. यासाठी तुम्हाला काही साहित्य लागणार आहे, ते म्हणजे नवीन झाडू, लाल रंगाचा दोरा किंवा मोळी, एक नवीन नाणे. विधी. दिवाळीच्या पहाटे स्नान करून शुद्ध झाल्यावर नवीन झाडू हातात घ्या. लाल दोरा घेऊन त्या नाण्याला झाडूच्या दांड्याजवळ जवळ किंवा मूठ असलेल्या ठिकाणी घट्ट बांधा. हे नाणे बांधत असताना शांतपणे मनातल्या मनात माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि हा मंत्र म्हणा, ओम महालक्ष्मी नमः. ही कृती करताना मनात ही दृढ भावना ठेवा की तुम्ही हे नाणे झाडूला बांधून लक्ष्मीला कायमचे तुमच्या घरात निमंत्रित करत आहात आणि हा झाडू आता तुमच्यासाठी धनसमृद्धीचा मार्ग उघडेल. हा विशेष झाडू दिवाळीच्या दिवशी लगेच वापरायचा नाही. त्याला घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणालाही दिसणार नाही आणि कोणाचा पाय त्याला लागणार नाही. हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवसापासून वापरू शकता. लक्षात ठेवा, झाडूवर पाय ठेवणे किंवा झाडूला उभा ठेवणे हे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. झाडू नेहमी झोपलेल्या अवस्थेत आडवा ठेवावा आणि घरात लपवून ठेवावा. झाडू वापरण्याचे काही वास्तू नियम आता आपण पाहूयात. संध्याकाळचे झाडू सूर्यास्तानंतर कधीही झाडूने केर काढू नये. असे केल्याने घरातील लक्ष्मी बाहेर निघून जाते. जर खूप गरज असेल तर कचरा एकत्र करून एका कोपऱ्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो घराबाहेर टाका. झाडू नेहमी उत्तर पश्चिम दिशेला आणि दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य कोपऱ्यावर ठेवावा. तो कधीही ईशान्य कोपऱ्यात किंवा पूजा घरात ठेवू नये. झाडू कधीही मुख्य दरवाजाच्या आतून दिसणार नाही अशा प्रकारे ठेवावा. बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला झाडू दिसल्यास नकारात्मक ऊर्जा घरात येते.
मित्रांनो, हे छोटेसे उपाय, ही छोटीशी श्रद्धा तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणू शकते. दिवाळी म्हणजे फक्त मोठा खर्च करणे नाही, तर श्रद्धा आणि नियमांचे पालन करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे होय. तुम्ही यापैकी कोणत्या नियमांचे पालन करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव काय आहे तेही सांगा. हा अत्यंत महत्त्वाचा आणि गुप्त माहितीने भरलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या नियमांचा लाभ घेता येईल. आणि हो, अशाच धार्मिक, वास्तू आणि ज्योतिषशास्त्राच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे घर धनधान्याने भरलेले राहो. श्री स्वामी Samarth.